नमस्ते, मी रमेश कदम, माजी आमदार, मोहोळ विधानसभा मतदारसंघ. दोन हजार चौदा साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यासारख्या नवख्या तरुण कार्यकर्त्याला इथल्या जनतेने भरभरून मतदान केलं आणि केवळ सतरा दिवसामध्येच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून दिलं. त्यामुळे या समस्त मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांचा मी कायम ऋणी आहे, त्यांचा खूप खूप आभारी आहे. आज दोन हजार चोवीसची ही या विधानसभा निवडणुकीला आपण सर्व सामोरे जातोय. मागे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील माझ्या दुर्दैवाने मी एका खोट्या गुन्ह्याखाली तुरुंगात होतो. त्यावेळी आपण जेलमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि मला सांगताना अभिमान वाटतो की मी जेलमध्ये असताना देखील मोहोळमधल्या तमाम मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि जवळपास पंचवीस एक हजार मतं मला त्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली. म्हणजे मोहोळमधली लोकं ही जो माणूस, जो कार्यकर्ता काम करेल त्याच्या मागे ठामपणे उभे राहणारे लोक आहेत. त्यामुळे निश्चितपणाने अशा लोकांचं पुन्हा प्रतिनिधित्व करण्याची जर मला संधी मिळाली तर या पुढच्या काळामध्ये या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा नवीन ऊर्जेने, नव्या जोमाने, नव्या ताकदीने काम करण्याची माझी इच्छा आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांना मी या निवडणुकीमध्ये माझ्या मागे उभं राहण्याबद्दलचं नम्र आवाहन करीत आहे. नमस्ते.